नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ना बटाट्याची एका वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी बघतोय. ही भाजी खाताच सगळे नॉनव्हेज पण विसरून जातील अशी मस्त आणि एका वेगळ्या पद्धतीनं केलेली भाजी आहे. यामध्ये आपण फक्त आणि फक्त बटाट्याचा भरपूर असा वापर असणारी ही रेसिपी आहे. बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतो की मुलांना वेगळ्या पद्धतीनं कोणती भाजी बनवून द्यावी, तर त्यावेळी तुम्ही नक्कीच अशी ही भाजी बनवून देऊ शकता. ही भाजी बनवायला अगदी सोपी आणि त्याबरोबरच खूपच टेस्टी आहे. तर त्यासाठी इथं आता बघा मी 4 मध्यम आकाराचे बटाटे घेतले होते. हे कच्चे बटाटे आहेत. ह्याच्यावरची मी साल काढून ते पाण्यामध्ये ठेवले, जेणेकरून जे बटाटे आपण घेतले ते लाल पडणार नाहीत. त्यानंतर आता एका मोठ्या कढईमध्ये बघा मी 2 ग्लास साधारणपणे पाणी घेतलं आणि ह्यामध्ये आपण जे बटाटे घेतले होते ते बटाट्यात आपण सुरीनं गोल गोल असे याचे आपण काप करून घेणार आहोत. पण काप करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे ही जी बटाट्याची आपण कापं करतोय ती थोडीशी जाडसर ठेवायची. त्यामुळे जेव्हा आपण ही भाजी करू आणि तेव्हा ते बटाटे शिजतात ना तेव्हा ते अगदी अजिबात गिर्र होणार नाहीत. जर पातळ काप असेल तर जेव्हा भाजी शिजते ना तेव्हा भाजी अगदी पूर्ण अशी मॅश होते आणि त्यामुळे भाजीची मजा लागत नाही आणि त्यामध्ये भाजी खातानाही मजा येत नाही. त्यामुळे तसं होऊ नये म्हणून आपण थोडेसे जाडसर असे काप करून घ्यायचे. आता संपूर्ण बटाटे बघा मी अगदी त्याच पद्धतीने असे गोल गोल असे काप करून घेतले आणि 2 पाण्यानं आता हे बटाटे आपण स्वच्छ असे धुवून घेतले. त्यानंतर हे जे काही पाणी होतं ते पाणी काढून घेतलं. आता आपण ह्यामध्ये काही मसाले वापरूयात. त्यामध्ये सुरुवातीला मी पाव चमचा इतकं मीठ वापरलं, 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट वापरलं, पाव चमचा हळदपूड वापरली आणि त्यानंतर अर्धा चमचा मी धनेपूड वापरली. 1 छोटा चमचा मी तेल वापरते. तेलामध्ये हे काय होतात, हे जे सगळे मसाले आहेत ना ते छान असे अगदी बटाट्याला मस्तपैकी चिकटतात आणि त्यामुळे मसाले आतपर्यंत गेल्यामुळं भाजीची चव अगदी दुपटीने वाढते. आपण नेहमी देखील बटाट्याची भाजी करतो त्यावेळी आपण गरम तेलामध्ये सगळे मसाले वापरतो. त्यामुळं काय होतं की बऱ्याचदा बटाटे वेगळे आणि मसाले वेगळे होतात आणि त्यामुळे एवढी चव अशी म्हणावीशी येत नाही. पण जेव्हा असे मॅरिनेट करतो ना तेव्हा हे सगळे मसाले अगदी आतपर्यंत जातात आणि त्यामुळे हे आपल्या भाजीची चव अगदी दुपटीनं वाढते. मसाले छान मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवून आता साधारणपणे 15 ते 20 मिनिटं आपण एका साईडला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण एक वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये मी 1 कप इतकी ताजी कोथिंबीर घेतली. कोथिंबीरचा वापर थोडा जास्त होतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये आता आपण अर्धा इंच आल्याचे बारीक काप करून घातले. त्यानंतर 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या आपण ह्याच्यामध्ये घातल्या. एक कच्चा कांदा घेतला आणि तो उभ्या आकारामध्ये मी कट करून वापरला. त्यानंतर थोडंसं पाणी घालून आता आपण हे अगदी असं बारीक वाटून घेणार आहोत, ज्यामध्ये आपण कांदा, आलं, लसूण हे अगदी छानपैकी असं बारीक वाटलं जाईल.
आता इथं बघू शकताय कोथिंबीरमुळे आपल्या वाटणाला ना अगदी हिरवागार असा रंग आलेला आहे आणि अगदी छानपैकी असं बारीक वाटण पण तयार झालेलं आहे. हे वाटण तुम्ही इतर कोणत्याही भाजीला वापरू शकता. ह्या वाटणामुळेच भाजीला जास्त छान चव येते. तोपर्यंत 15 ते 20 मिनिटं पण झाली होती आणि मी झाकण काढून घेतलं. तुम्ही बघू शकता मिठामुळे आता ह्या बटाट्याच्या कापाला थोडं पाणी सुटले. आता आपण हे पाणी थोडंसं कमी व्हावं म्हणून यामध्ये मी एक मोठा चमचा डाळीचं म्हणजे बेसनचं पीठ घालते, ज्यामुळे थोडंसं पाणी कमी होईल. आता जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तुम्ही हे बटाटे मॅरिनेट करून साधारणपणे 2 ते 3 तास पण ठेवू शकता, ज्यामुळे आणखीन जास्त चवीची भाजी तयार होईल. पण जर तुमच्याकडे कमी वेळ असेल तुम्ही फक्त ते 15 ते 20 मिनिटं पण ठेवू शकता. आता हे डाळीचं पीठ पण बघा बटाट्याच्या सगळ्या कापांना मी लावून घेतलं. थोडंसं आता हे दाटसर किंवा घट्टसर असं हे तयार झालेलं आहे. आता ही जी कढई आहे ती आपण अशीच गॅसवरती ठेवून छानपैकी आता हे बटाटे शिजवून घेणार आहोत. आपण ह्यामध्ये आधीच तेल वापरलं होतं, सगळे मसालेही वापरले होते. आता अशा पद्धतीने शिजवल्यामुळं का होतात तर जे काही सगळे मसाले वापरले ते छान असे अगदी बटाट्यांसोबत मस्तपैकी चिकटतात आणि त्यामुळे जेव्हा ही भाजी पूर्ण तयार होते ना तेव्हा ते मसाले वेगळे आणि भाजी वेगळी असं होत नाही. अगदी छान आणि मस्त चव लागते. बऱ्याचदा आपण नॉनव्हेज वगैरे करतो तेव्हा ते अशाच पद्धतीने केलं जातं, त्यामुळे ती चव खूप छान लागते. तुम्ही पण एकदा अशा पद्धतीने ही भाजी करून बघा. मला खात्री आहे जर तुम्ही एक चपाती खाल तर तुम्ही नक्कीच अशी 2 चपाती खाल, पोट भरेल पण मन भरणार नाही अशी भाजी आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून साधारणपणे 5 ते 6 मिनिटं हे बटाटे आपण शिजवून घ्यायचे. 5 ते 6 मिनिटं झाल्यानंतर बघा झाकण काढलं मी, छानपैकी याला उकळी यायला सुरुवात झाली होती. जर जास्त वेळा तुम्ही साधारणपणे 7 ते 8 मिनिटांमध्ये पण हे बटाटे शिजवून घेऊ शकता. आता जो काही बटाटा आपण वापरला आहे तो साधारणपणे 70 ते 80% आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे आणि राहिलेला जो काही बटाटा आपला आहे तो आपण नंतर म्हणजे शेवटच्या भाजीमध्ये आपण तो शिजवून घेणार आहोत. आता बघा बटाटा अगदी परफेक्ट शिजला आहे, ह्याचा आकार अजिबात चेंज झाला नाही पण परफेक्ट असा बटाटा शिजला आहे. आता गॅस बंद करून ती कढई एका साईडला काढली. त्यानंतर एका दुसऱ्या कढईमध्ये बघा मी एक छोटा चमचा तेल वापरलं. आपण मगाशी पण तेल वापरलं होतं मॅरिनेट करताना, त्यामुळे आता तेल जास्त वापरण्याची गरज नाही आहे. तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये मी 1 चमचा जिरे, पाव चमचा बडीशोप घातली आणि त्यानंतर जे हिरवं वाटण आपण वाटून घेतलं होतं ते संपूर्ण वाटण आता आपण तेलामध्ये घालून गॅस थोडासा मध्यम करून आता आपण हे वाटण आपण मध्यम गॅस आचेवरती 3 ते 4 मिनटं परतवून घ्यायचं. आपण यामध्ये कांदा, आलं लसूण वापरलं होतं आणि ते पूर्णपणे कच्चे होते, त्यामुळे त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. जर की जेव्हा केव्हा कोणतंही आपण वाटण वापरतो तेव्हा त्याचा कच्चेपणा गेला की भाजीला खूप छान चव येते. आणि जर आपण वाटण परताना खूप गडबड केली तर वाटणाचा जो काही कच्चेपणा किंवा हिरवटपणा आहे तो आपल्या भाजीला लागतो आणि भाजी म्हणावीशी चवदार बनत नाही. आता साधारणपणे बघा 3 ते 4 मिनिटांनंतर मस्तपैकी आपल्या ह्या वाटणाला छान तेल सुटायला सुरुवात झाली आणि अगदी छानपैकी खमंग असा सुगंध पण यायला सुरुवात झाली. अशा पद्धतीने आपण जे वाटण घेतलं ते चांगलं असं परतवून घ्यायचं. आता गॅस बारीक करून मसाले घालूयात. तर ह्यामध्ये बघा सुरुवातीला मी पाव चमचा इतकी हळद पूड, 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट वापरायचं. मगाशी पण आपण मॅरिनेट करताना वापरलं होतं त्यामुळे अंदाज घेऊन करा. अर्धा चमचा आपण इथं धनेजिरेची पूड वापरली आणि हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता मसाल्यामुळं आपल्या ह्या वाटणाचा रंगही चांगला बदलतो आणि आता आपण 2 मिनटं हे सगळं परतवून घ्यायचं.
आता वाटण थोडंसं कोरडं वाटत होतं म्हणून आपण जे वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटलं त्याचमध्ये मी थोडं पाणी घालून ते देखील पाणी याच्यामध्ये ॲड केलं, जेणेकरून कोणतंही अन्न वाया जाणार नाही. आता बघा हे सगळं चांगलं असं परतवून घेतलं. आता ह्या वाटणाला छानपैकी तेल सुटेपर्यंत आपण मध्यम गॅसवरती हे वाटण परतवून घेणार आहोत. वाटण जसं चांगलं परतत जाईल ना तसं त्याला छान असं तेल सुटायला सुरुवात होते आणि वाटणाची चव पण अगदी मस्तपैकी बदलते. अगदी छान तयार झाले, तेल मस्तपैकी सुटले. आता गॅस अगदी बारीक केला आणि ह्यामध्ये मी 2 चमचे इतकं दही घेतलं आणि ते फेटून घेतलं. दही घालते वेळी गॅस अगदी बारीक केला आणि अगदी पटापट हे दही सगळं ह्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतलं. तुम्हाला जर दही आवडत नसेल तुम्ही ह्याच्या दह्याच्या ऐवजी 2 चमचे दुधावरची साय पण वापरू शकता. बऱ्याच रेस्टॉरंटमध्ये वगैरे दही आणि साईचा वापर केला जातो आणि त्यामुळे त्यांच्या ग्रेव्हीला छान असा रिचनेसपणा आणि टेक्स्चर पण खूप मस्त येतं, चव पण अगदी भन्नाट लागते. कोणतेही जास्त मसाले न वापरता पण अगदी ग्रेव्ही मस्त आणि परफेक्ट बनते. दही छान मिक्स झालं की गॅस मोठा करून छान याला उकळी काढून घ्यायची. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूयात. बऱ्याच जणांची तक्रार असते की जेव्हा दही वापरतो तेव्हा ते दही फाटतं, तसं होऊ नये म्हणून काय करायचं, जेव्हा दही वापरतो तेव्हा ते फेटून घ्यायचं आणि त्याबरोबर गॅस बारीक करायचा आणि अगदी चांगलं पटापट मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालं की गॅस मोठा करायचा म्हणजे दही अजिबात फाटत नाही. आता ह्यामध्ये आपण जे बटाटे मगाशी शिजवून घेतले होते ते संपूर्ण बटाटे पण आता आपण ह्या ग्रेव्हीमध्ये घालून घेतोय. आता आपण बटाटे जे होते ते 70 ते 80% शिजवून घेतले होते. राहिलेले जे काही बटाटे असतील ते ह्या ग्रेव्हीमध्ये साधारणपणे 20% आरामात शिजतात आणि अगदी परफेक्ट बनतात, अजिबात त्याचा आकार बदलत नाही. गॅस मध्यम करून झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं हे शिजवून घेतलं. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय अगदी मस्तपैकी छान असं तेल सुटलंय आणि सुगंधही अगदी मस्त दरवळतोय. बडीशेपीमुळे ना अगदी मस्त खमंगपणा सुटलाय. आता जो बटाटा आहे तो पण अगदी परफेक्ट शिजलाय, ह्याचा आकार अजिबात बदललेला नाही आहे, पण भाजी अगदी परफेक्ट शिजली. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी याची ग्रेव्ही आणि आपली भाजी तयार झाली. काहीतरी वेगळं हवं असेल तर त्यावेळी आपण नक्कीच अशी भाजी करू शकतो. चमचमीत चवीची आणि अगदी उत्तम अशी भाजी आपली तयार झाली. ही जी आपण बटाट्याची वेगळ्या पद्धतीने केलेली नॉनव्हेज पण विसरणारी जी भाजी आहे ती आपण चपाती, भाकरी, रोटी, फुलका, नान किंवा कोणत्याही भातासोबत अगदी मस्तपैकी सर्व करू शकतो. कधीतरी काहीतरी वेगळं हवं आहे, पाहुणे आलेत, बाहेर जाऊन पनीर आणायला वेळ नाही, त्यावेळी पण तुम्ही बनवू शकता. सगळ्यात शेवटी मी फक्त पाव चमचा गरम मसाला घातला. गरम मसाला शेवटी घातल्यामुळे याचा जो काही फ्लेवर आहे तो भाजीमध्ये अगदी आहे तसा राहतो. आता बघा भाजी अगदी मस्तपैकी मिक्स करून घेतली. आता वरून अजिबात आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची नाही, कारण आपण आधीच कोथिंबीरीचा भरपूर वापर केला होता.
आजची तुम्हाला ही वेगळी आणि छान रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही रेसिपी जरा जरी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की तुम्ही व्हिडिओ कोणकोणत्या गावातून पाहताय. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.